दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी अलिबाग प्रीमियर लीगच्या चौथ्या पर्वाला सुरुवात झाली. अलिबाग प्रीमियर लीगच्या उद्घाटन सोहळ्यात विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांची विशेष उपस्थिती लाभली. अलिबागच्या झिराडसारख्या ग्रामीण भागात भव्य प्रीमियर लीग स्पर्धा आयोजित केल्या जात आहेत, याचा आनंद व्यक्त करताना विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी सांगितले की अशा स्पर्धांमुळे केवळ खेळाडूंना संधी मिळत नाही तर संपूर्ण देशाच्या प्रगतीला गती मिळते. पालकमंत्री नसल्याने रायगडचा विकास रखडला या प्रश्नावर नार्वेकर म्हणाले की शासन योग्य ती पावले उचलत असून लवकरच आवश्यक निर्णय घेतले जातील. पालकमंत्री पदाच्या तिढ्याबद्दल त्यांना विचारले असता नार्वेकर म्हणाले की काही निर्णय घ्यायला वेळ लागतो, मात्र त्यामुळे विकास थांबत नाही. लवकरच हा तिढा सुटेल. मुंबई गोवा महामार्गाचा प्रश्न सोडवण्यासाठी सरकार सज्ज असल्याचेही यावेळी नार्वेकरांनी सांगितलंय. राहुल नार्वेकर यांच्या या ठाम विधानांमुळे रायगड आणि मुंबई गोवा महामार्गाच्या विकासांविषयी नागरिकांमध्ये नवचैतन्य आणि सकारात्मकता निर्माण झाली आहे. पाहूयात.
प्रीमियर लीग अ, ही आज ह्या झिराड गावात होत आहे आणि मला वाटतं चौथा सीझन आहे आणि अशा दर्जेदार स्पर्धा, अशी दर्जेदार टुर्नामेंट अलिबागमधील झिराडसारख्या या खेडेगावात होत आहे. यातून दिसून येत आहे की आता भारतात सगळ्या क्षेत्रात, क्रीडा क्षेत्रात असेल किंवा इतर क्षेत्रात असेल, या सगळ्या ठिकाणी प्रगती होताना दिसत आहे.
धनंजय, पुढील संघ पाठवा.
आणि मला वाटतं असं हे डे नाईट टुर्नामेंट, एवढं चांगलं ग्राउंड, डे लाईट लाईट्सची प्रोव्हिजन असं फार कमी गावात दिसून येतं. आणि झिराडमधील सर्व ग्रामस्थांनी आणि त्यांचे नेते अ, दिलीप भोईर यांनी ही चांगली टुर्नामेंट इकडे आयोजित केली आहे, त्याबद्दल त्यांना स- सु- शुभेच्छा द्यायला मी इकडे आलो आहे. मला वाटतं या संदर्भात शासनाने योग्य ती पावलं उचलतील शा शासन आणि निश्चितपणे रायगड जिल्ह्याला अ, न्याय मिळेलच आणि ना- रायगड जिल्ह्याला अ, जी आवश्यक निधी आहे किंवा विकास कामं करण्याची गरज आहे, शासन निश्चितपणे हे पार पाडेल. नाही, या संदर्भात शासन उचित पावलं उचलेल, मला खात्री आहे.
सर, एक शेवटचा प्रश्न, मुंबई गोवा हायवेचा प्रश्न, आता हे सरकार हे काम पूर्ण किंवा मार्गी लावण्यासाठी प्रयत्न करेल?
मुंबई गोवा हायवेचं काम होणं अपेक्षितच नव्हे, अनिवार्य आहे आणि मला खात्री आहे हे सरकार याचबद्दल अत्यंत गंभीर आहे आणि हे सरकार दर्जेदार काम करून दाखवेल. जसं समृद्धी हायवे झालेला आहे, जसं आता शक्तिपीठ हायवे होणार आहे, तसंच हा मुंबई गोवा हायवे पण लवकरच निर्माण होईल. तिढा असा काय नाही आहे, काही निर्णय घ्यायला वेळ लागतो, तर ते निर्णय घेतले जातील, पण त्यामुळे कुठच्या विकास कामाला दिरंगाई होणार नाही.